मित्रांनो, मला माहित आहे की आपल्या सगळ्यांच्या हा विचार आहे आणि या जिल्ह्यामध्ये फक्त कार्यकर्ता आपले राष्ट्रवादीचेच नव्हे, पण या जिल्ह्या जिल्ह्याच्या जनसामान्यांच्या मनामध्ये हे आहे की प्रफुल्ल पटेल यांनी आपला लोकसभेमध्ये नेतृत्व केलं पाहिजे, हा लोकांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून काही ना काही वारंवार आमचे लोकांचा माझ्यावर सातत्यानं काही ना काही दबाव येतच असतो. कुठे गेलो फोन येते, व्हॉट्सअप येते, काहीतरी मेसेज येते की तुम्ही साहेब लढलेच पाहिजे, आपको ही लढना है पाहिजे, लोकांची इच्छा आहे, लोक चाहतात की विकास झाला पाहिजे, हे केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही अजून काही निर्णय अजून फायनल झालेला नाही आहे. अजून निर्णय अजून उद्या परवा दोन दिवसामध्ये होणार आहे. कालही आम्ही मुंबईमध्ये आम्ही चर्चा, कोणी हे समजू नये की आपण राष्ट्रवादींनी रामराम करून टाकलेला असा काही समजायचं कारण नाही.
दावा करण्यात तुम्हाला काय वाईट वाटतं? दावा करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. शेवटी एनडीए ठरवेल ना एकत्र बसून कुठल्या करायच्या काय. यंदाच्या वेळेस तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याच्या करता महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी जास्तीत जास्त जागा या कशा युतीला मिळतील हा आमचा प्रयत्न आहे.